नमस्कार, मी अमर काणे, झी चोवीस तास मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कौल चोवीस तासची टीम आली आहे ती राज्याच्या पूर्व टोकावर असलेल्या भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात. खरं तर भंडारा गोंदिया म्हटलं की सगळ्यांना आठवतं राज्यातील सर्वाधिक तलाव असलेला हा लोकसभा मतदारसंघ, तांदुळाचं कोठार, पितळ्याचा उद्योग याकरता संपूर्ण जगात प्रसिद्ध असलेला हा संपूर्ण प्रदेश. अनेक प्रभावशाली नेते या लोकसभा मतदारसंघातून आले आहेत. राज्याचं राजकारण असो किंवा देशाचं राजकारण, प्रभावशाली नेते जरूर राहिलेले आहे, पण इथला विकासापासून हा संपूर्ण प्रदेश अजूनही दूर राहिलेला आहे. सगळ्या पक्षांचे इथे नेते आहे, प्रतिनिधी इथे आलेले आहे, लोकप्रतिनिधी इथे आलेले दिसतात आहे. नेमक्या भंडारा गोंदिया लोक येथील लोकांच्या कोणत्या समस्या आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. इथे गेल्या वेळेला जे होते ते मेंढे निवडून आले होते, त्यांना परत एकदा संधी भाजपाकडून दिले देण्यात आलेली आहे. तर डॉक्टर पडोळे यांना उमेदवारी काँग्रेसकडून देण्यात आली आहे. काँग्रेस विरुद्ध भाजप अशी प्रामुख्याने येथे लढत पाहण्यात आलेली आहे. आपण थेट जाऊया, भाजपाचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. भाजपाकडे याच्याकरता कारण की इथे त्यांना परत एकदा संधी मिळाली आहे, त्यांना जिंकण्याकरता त्यांचे कोणते लोकांपर्यंत कोणते मुद्दे घेऊन ते जात आहे. भाजपाचे शहराध्यक्ष आपल्यासोबत आहेत. कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही लोकांपर्यंत, मतदारांपर्यंत जात आहे?
मोदीजींना मागील दहा वर्षापासून जे भारताच्या जनतासाठी लहान लहान योजना आणून एक लहान तबक्याचे लोकांपेक्षा पासून सर्वांसाठी जे योजना आल्या आहे ते आम्ही सर्व योजना घेऊन लोकांपर्यंत जात आहोत. आणि हे फक्त निवडणूकसाठी योजना नाही आहे, आम्ही वर्षभर जो नवीन नवीन योजना आली ते सर्व घेऊन आम्ही लोकांपर्यंत गेलो आहोत. म्हणून हे निवडणूक आमच्यासाठी काही नवीन गोष्ट नाही आहे, कारण की आम्ही लोकांसोबत संपर्कात आहोत आणि वर्षभर मागील वर्षभर पासून आम्ही काम केलेलं आहे आणि आम्हाला लोक चांगला प्रसिद्ध प्रतिसाद देत आहे.
कोणते विकास प्रकल्प आले आणि कोणते आश्वासन देणार लोकांना की या मुद्द्यांवर आम्ही आम्हाला मत द्या?
लोकांना रोजगारसाठी, किसाना किसानसाठी आणि सर्वांना सन्मान निधी, किसान सन्मान निधी, रोजगारसाठी मुद्रा लोन, कित्येक योजना आहे जे आम्ही वर्षभर राबवत आहोत आणि लोकांपर्यंत ते पोहोचवत आहोत.
तर भाजपाच्या प्रतिनिधींनी आता योजनांचा पाढा वाचला, आम्ही हे सगळं पोहोचवलं. आपण काँग्रेसच्या प्रतिनिधींकडे जाऊ. काय म्हणणं आहे तुमचं, यांनी जे पाढा वाचून दाखवला आणि तुम्ही कोणत्या मुद्द्यांना घेऊन आता जनतेपर्यंत जाणार आहे?
याच्यामध्ये सर्वात मेन मुद्दा आहे की आणि म्हटलं की बा दोन हजार चौदामध्ये जे मोदींनी जे ज्या स्कीम आणलेल्या आहेत त्या त्या भरोश्यावर आम्ही समोर चाललो आहे. आमचा मुद्दा आहे की ज्या स्कीम आलेल्या आहेत पूर्वीपासून काँग्रेस पक्षाच्या स्कीम आहेत, त्यांनी फक्त मोदी आपल्या मोदी सरकारने ते नावं बदलवलेले आहेत, नवीन कोणत्याच इथे काही स्कीम आणलेल्या नाहीत. त्याच्यामुळे विकास जो हे म्हणतात हा सर्व तोताण इथे आहे.
तर थोटांड असं तर आपल्यासोबत माजी खासदार कुकडेजी आहे, काय म्हणणं आहे आपलं?
आमच्या मित्रांनी जे विषय मांडले त्यावर बोलतो मी. त्यांनी सांगितलं की मोदीजींनी पूर्ण योजना राबवलेल्या आहेत, सरकारने भारतरत्न दिलेले आहेत, स्वामीनाथनला भारतरत्न दिलेले आहेत, पण स्वामीनाथनची एकही शिफारस आदरणीय मोदींनी मान्य केली नाही. त्याच्या उलट राहुल गांधी सांगितलं की आम्ही स्वामीनाथन आयोगच्या शिफारसी पुन्हा मान्य करणार. हा भारत देश शेतकऱ्याचा देश आहे आणि याने रोजगार सांगितलं म्हटलं भेल कारखाना मनमोहन सिंगने मंजूर केलं होतं, सरकार बदलली म्हणून कारखाना बदलायचा का?
म्हणजे सरकार बदलली मागायला गरज आहे. भंडाऱ्यामध्ये जवान पार्टी ते रेल्वे नव्हती, आम्ही विकास काहीच नाही केला, पण ती रेल्वे गेली आम खासदारांच्या सरकारांची. आणि आदरणीय मोदीजी म्हणतात विकास करतो, मोदीजी गॅरंटी म्हणतात, हा रेल्वेचा विकास नाही झाला या सरकारने मतदान द्यायचं का? हा जनता निर्णय. धानाला भात होता, धान भात निर्यात होत होता, या निर्यात पूर्ण बंद केला, आता धानाला भाव नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे. आणि
म्हणजे उद्योग उद्योग असो किंवा इतर शेती शेतकऱ्यांचे प्रश्न असतो, याच्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप होतोय. आपल्या काय म्हणणं आहे, तुम्ही कोणते विषय घेऊन तुमच्या सहकाऱ्यांना मदत करणार आणि जे आरोप आता होत आहे काँग्रेसकडून त्याचं खंडन कसं कराल?
तुम्ही तुम्हीच आता म्हणजे ठीक आहे, मी नेता आहे, एका पक्षाचा पदाधिकारी आहे, पण तुम्ही पण एक सामान्य माणसं आहात, तुम्हाला कळते विकास झाला की नाही झाला. आज तुम्हाला या पूर्ण दहा वर्षामध्ये जे विकास जे आज तुम्ही प्रत्येक गोष्टी विचार करा. दय्याम होते.
काय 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 म्हणायचं ताई?
बघा, मला म्हणायचं आहे, विकास झाला की नाही हे दहा वर्षात तुम्हाला गुगल सर्च करा, तिथे तुम्हाला मिळेल. कारण शेतकऱ्यावर काही अन्याय झालेला नाही आहे, त्यांना ऑनलाईन वीस हजार रुपये मिळतच आहेत.
मी म्हणते आमच्या रोजच्या जीवनात सुद्धा विकासाचा फरक पडलाय. पूर्वी आम्हाला.
तर विकासाचा फरक पडलाय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे ताई?
माझे मित्रपक्ष जे म्हणत आहेत की विकास झाला आहे, विकास झाला असता तर जनता ओरडली नसती. विकासच झाला नाहीये म्हणून जनता ओरडत आहेत. कुठे कारखाने गेले आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे.
आपण आपण हे तुमचा जो विषय आहे तो थेट जनतेकडे जनतेकडे जाऊया, जनतेचे प्रतिनिधी.
विकास झालेला आहे, पण भाजपच्या कार्यकर्त्यांचा विकास झाला आहे, भाजपच्या नेत्यांचा विकास झालेला आहे, विकास झाला आहे, नक्कीच झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, स्वामीनाथन.
शेतकरी शेतकरी सुद्धा आपल्यासोबत, काय म्हणणं आहे तुमच्या समस्या?
शेतकऱ्यांचा तर अजिबात विकास झालेला नाही आहे. आज सोयाबीन सोयाबीनचा रेट आणि कापसाचा रेट आणि तांदळाचा रेट ज्याप्रमाणे वाढला, वाढ झाली असं नाही म्हणत, वाढ झालं, पण त्याच्यापेक्षा खताची आणि औषधीची जे आहेत.
म्हणजे उत्पादन खर्चाचा मिळत नाही तुम्हाला.
साहेब, जय साडे साडेसात वर्षा सुनील भाजपच्या वाट्याला ही खासदारकी आली होती. अडीच वर्षा आमचे मधुभाऊ कुकडे म्हणून माजी खासदार म्हणून त्यांनी तिथे काम केलं. खरोखर साडेसात वर्ष मोदीजीच्या नेतृत्वामध्ये आमच्या इथला भंडारा जिल्ह्याचा खासदार राहिला. त्यांच्या खासदारामध्ये आज धानाला भाव पहा, छत्तीसगडमध्ये चार हजार भाव मिळतो, धानाला येते दोन हजार रुपये भाव मिळते. ही वास्तविक परिस्थिती आहे.
तर ही ही शेतकऱ्यांची व्यथा आहे, ती शेतकऱ्यांची व्यथा त्यांनी मांडलेली आहे.
खासदार साहब ने एक मुद्दा उठाया है कि रेलवे का कोई विकास नहीं हुआ है. अभी पिछले कुछ हफ्तों में भंडारा गोंदिया तुम भंडारा तुमसर और कोका भंडारा के लोकसभा इसमें चौवालीस करोड़ तिरयालीस करोड़ रुपया पारित हुए है रेलवे के विकास के लिए.
तर रेल्वेच्या रेल्वेच्या विषयाला कुकडे सरांनी एक भेलचा विषय मांडला होता. भंडारा गोंदियाचं दुर्दैव असं आहे की इथे विकासाचे नुसते थडगेच राहिलेले आहे. भेलचा प्रकल्प अजूनही रेंगाळत आहे, भेलचा प्रकल्प अजून रेंगाळलेला दिसतोय.
भेलच्या कारखाना या सरकारने न करण्याचा निर्णय घेतला. आदरणीय मोदीजीला सरकारी एकही कंपनी नको पाहिजेत. एअर इंडिया इंदिरा गांधी अधिग्रहण केलं होतं, एअर इंडिया ही विकण्याचे पाप यांनी केलेले आहे. रोजगाराचे साधनं म्हणतात, आज शेतकऱ्याविषयी बोलता, रोजगारी साधनं कुठे आहेत? भेल उभा असता लोकांना काम मिळालं असतं.
थेट थेट टपका आपण भाजपाच्या प्रतिनिधींकडून जाऊया, जे ऑब्जेक्शन आहे भेलचा प्रकल्प सुद्धा रेंगाळलेला आहे, रोजगाराच्या संधी नाही.
जो भेलचा प्रश्न मधुभाऊ कुकडे आपले उचलत आहेत, तेच नऊ महिन्यासाठी खासदार होते.
ते खासदार होते, त्यांना का केला मग त्यावेळी?
त्यांनी लोकसभेत कितीदा भेलचा प्रश्न उचलला, त्याचे उत्तर अगोदर द्यावे. दुसरा विषय असा, विकास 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 म्हणजे काय? आज जल जीवन मिशन अंतर्गत आमच्या ग्रामीण भागात स्वच्छ पाणी पुरवठा योजना चालू आहे, रस्त्यांचे बांधकाम चालू आहे, राजमार्ग तयार झाले, लाखनी साकोलीमध्ये उड्डाणपूल झाला. सामान्याच्या गरजेच्या
सामान्य सर्वसामान्य जनतेकडनं सर्वसामान्य जनतेकडनं सुद्धा जाणून घ्या.
विषय कसा आहे, इथे गोळ्या तलाव आहे, जिल्हा भंडारा जिल्हा आहे, नदी आहे, गोसीखुर्द आहे. विषय असा आहे, यांनी मच्छीमार बांधवांसाठी काय केलं आणि इथे किती शीतगृह बांधले की त्यांचा विकास होईल मच्छीमार बांधवांच्या. त्याच्यानंतर विकास काय सांगतो.
तर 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 आपण आम्ही तुमच्याकडे येतोय. काय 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 म्हणतो?
यांनी यांनी सांगितलं भाजपच्या आमच्या मित्रांनी की या एक भंडारा शहरामध्ये शुद्ध पाणी पेलं म्हणजे पाजलं जात आहे जनतेला. जे आता खासदारींचे उमेदवार आहेत ते स्वतः पाच वर्ष नगराध्यक्ष होते. या नागपूरवरनं येणारी जी दूषित वैनगंगा आपली आपला नाग नदी आहे, त्या दूषित नदीचं पाणी आम्हाला त्या शहरवाल्यांना पाजतायत. म्हणजे यांना धड त्यांच्या घराजवळच्या रस्ते दुरुस्त करता आले नाही, त्यांना प्यायला सुद्धा पाणी देता आलं नाही.
पाण्याची समस्या असल्याचं सांगत आहे. खरं तर गोसीखुर्द सारखा महाकाय प्रकल्प आहे, नियोजन नसल्याचं एक कुठे आरोप होत आहे. मोठ्या प्रमाणात किंबहुना राज्यात सर्वाधिक तलाव इथे आहे, पाण्याची समस्या आहे म्हणतात सर.
ये सब इनका कहना गलत है. ये सब विकास हो रहा है, भारतीय जनता पार्टी के राज में विकास हो रहा है और खासकर अल्पसंख्यक मुद्दे का, अल्पसंख्यक लोगों का बहुत विकास हुआ है और कांग्रेस ने भी विकास नहीं करे अभी तक.
ही निवडणूक ही निवडणूक केवळ नगर परिषदेची नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे आणि या ठिकाणी असलेले सगळे भारतीय आहेत, कोणत्याही पक्षाचे असतील पण भारतीय आहेत. भारत भारतीय माणसाची मान उंचावण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे.
मोदीजींच्या मोदीजींच्या नावावर हे मत मागत आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, कलाम भाई, कलाम भाई, कलाम भाई, कलाम भाई,
बोला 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 बोला.
मला म्हणायचं आहे का आमचे सहकारी म्हणत आहेत की बा मोदी मोदीमुळे देशाची मान खऱ्या अर्थानं उंचावली आहे. जर मोदीमुळे जर देशाची मान जर उंचावली असती तर राम मंदिरचा विषय समोर आलेला नसता.
आपण येणार आहे तर एवढा संताप कशाला? बोला बोला ताई,
दहा वर्ष झाले, किती वर्ष तुम्ही
मोदी ने मोदी ने मोदी एक मोदी एक गवर्नमेंट नहीं है. मोदी के नाम से सरकार चल रही है, प्राइवेटीकरण कर रहा है. आज तक इतने पंतप्रधान हुए हैं,
प्रतिनिधी बोलत आहे, तुमच्या प्रतिनिधी बोलत आहे.
आज तक इतने पंतप्रधान हुए हैं देश में, कितने पंतप्रधान होने के बाद में मोदी समान किसी ने नहीं किया है, ना राजीव गांधी ने किया ना किसी ने किया. मोदी ने पूरा कॉन्ट्रैक्ट कर दिया है.
मी परत एकदा सगळ्यांना विनंती करतो, आपल्याला लोक लोकांचे मुद्दे घेऊन जायचे आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न मांडायचे आहे. काय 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 प्रश्न?
माझा विषय असा की आमच्या मित्रांनी रेल्वेवरती बोलले. माझा एक प्रश्न त्यांना आहे की मागील सात वर्षामध्ये भंडारा शहराची शान हे पितळ उद्योग होता आणि याच्या पितळ उद्योगाच्या भरोश्यावरती दहा ते पंधरा हजार रोजगार होता, पण आज तो रोजगार डुबलेला आहे. त्याचा एकमेव कारण आहे की आमचा जो रॅक पॉईंट होता, इथून जे डाग आमचे बाहेर दुसऱ्या राज्यात जायची ती डाग आता आम्हाला गोंदिया आणि नागपूरला पाठवावा लागतो.
तर म्हणजे एक एकेकाळी पितळे उद्योगाकरता संपूर्ण जगप्रसिद्ध असलेल्या भंडारा त्या क्षेत्रामध्ये मागासलेल्याचा थेट आरोप सर्वसामान्य जनतेकडून करण्यात येत आहे. काय तुमचं उत्तर आहे याच्यावर?
हे जे उद्योगधंद्याबद्दल बोलत आहे, रेल्वेच्या बद्दल बोलत आहे, भंडारा जवळून दहा किलोमीटर अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग जे सरळ मुंबईपर्यंत जोडणार आहे. आपल्याला ट्रान्सपोर्टिंगचा उद्देश आहे, रेल्वे पाहिजे किंवा रोड पाहिजे. समृद्धी मार्ग भंडारा जवळून जात आहे, रेल्वे काही विषय नाही आहे. ऑलरेडी दहा किलोमीटरवर आपलं रेल्वे स्टेशन आहे.
अनेक विकासाचे प्रकल्प आहेत, दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे असं यांचं म्हणणं आहे.
दळणवळणाच्या कोणत्याच प्रकारची ते सुविधा नाही आहे. सर्वात मेन म्हणजे आहे की या सर्व लोकांना मूर्खपणाच्या येत आहे. समृद्धीचा जे मार्ग सांगून राहिले, समृद्धीच्या नावावर काही लोकांचे त्याचे ऍक्सिडेंट होऊन राहिले, काही लोक मरून राहिले. सर्वात मेन मुद्दा आहे सर इथला उद्योगाच्या बाबतीत बोलताय मला की इथे ज्या ज्या ठिकाणी उद्योग आणले, जसा भेलचा आहे, दोन हजार दोनशे लोक ज्या जिथे तिथे लागणार होते त्या भेलच्या मुद्द्यावर ह्या लोकांनी जे पर्टिक्युलर प्रफुल्ल पटेलने
पण माझ्या माझ्या माहिती अनुसार दोन हजार तेरा च्या दरम्यान हा संपूर्ण प्रकल्प आला होता.
हो, राईट.
मग ते तेव्हा तर सत्ता
एका बाजूला
नाही
तेव्हा सत्ता युपीए
मोदी साहित्य संस्था विकत आहेत, एका बाजूला देशातल्या साहित्य संस्था विकत असताना त्या बाजूला त्या आनंद मध्ये कॅबिनेटची मंजुरी नसताना कॅबिनेटची मंजुरी नसताना प्रफुल्ल भाईंनी हा
नाही त्या त्यावेळेस त्यावेळेस यावेळेस प्रफुल्ल पटेल इथे खासदार असताना ती त्याच्यावर जसं प्रफुल्ल पटेल याच्यामध्ये जर सरकार बदलली तर त्याने तो मुद्दा थांबवला आणि इथे एक व्हिडिओ
आता आतापर्यंत प्रफुल्ल
कॅबिनेटची मंजुरी नाही आहे, त्याला कॅबिनेटची मंजुरी नव्हती. लोकांशी नेहमी या ठिकाणी भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या लोकांशी.
तर सगळ्यात महत्वाचं आपण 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 सगळ्या विषयांवर येणार आहे. इथे काही तरुण तरुण वर्गाचे प्रतिनिधी सुद्धा आहे. तरुण वर्गाचा एक वेगळा समस्या भंडारा गोंदियामध्ये जी सर्वसामान्य येते की आम्ही आम्ही तुमच्याकडे येणार आहे परत, पण इथल्या तरुणांच्या समस्या, इथल्या तरुणांना रोजगार नाही आहे, सगळेजण नागपूरचा मार्ग धरतात किंवा मग पुणे मुंबईकडे नोकरीला जातात. एक तरुण तरुणांचा प्रतिनिधी म्हणून काय सांगशील?
मी मी नागपूरला शिकत असल्यासुद्धा माझ्या कॉलेजमध्ये अजूनही दरवेळेस प्लेसमेंट होते. मागील तीन वर्षात बीजेपीने काहीही काम केलेलं आहे नाही रोजगारावर. दरवेळेस आ- हजार ते बाराशे प्लेसमेंट होते आणि यावेळेस प्लेसमेंट फक्त शंभर, दीडशे, दोनशे मुलं प्लेस होत आहेत. तर मला बीज- मला आजच्या युथला फक्त एवढं सांगायचं आहे की मेन स्ट्रीम मीडियावर एवढा विश्वास न ठेवता थोडं रिसर्च करून युट्यूब, जसं मॅडम बोलले की गुगल, हे सगळं करून युथनी हे करून बीजेपीला मतं नाही द्यावे, माझं एवढंच म्हणणं आहे.
तर काही तरुण प्रतिनिधी आहे, शैक्षणिक संस्था नाही आहे, इथल्या तरुणांना रोजगार असो किंवा शिक्षणाकरता नागपूर पुणे या दिशेने.
मैं पूरी बारी बारी से बताता हूँ, थोड़ा सा समय से बताता हूँ मैं।
सर ने कहा कि यहाँ पे भेल को तीन सौ लोगों को रोजगार मिलने वाली चाहिए थी. पंतप्रधान मोदी जी के माध्यम से विश्वकर्मा योजना हमारे को मिली है, जिसके वजह से सब लाभार्थी इसका लाभ उठा रहे हैं. सर, एक और बात, ज्यादा से ज्यादा लाइवलीहुड को ज्यादा से ज्यादा लाइवलीहुड को बढ़ोतरी मोदी सरकार के राज में ही मिल रही है. सबसे ज्यादा जो आज पढ़े से पढ़ा लिखा हुआ इंजीनियर, ग्रेजुएट ग्रेजुएट इंजीनियर जो फुटपाथ पे दुकान लगाने को डरता था, आम आदमी, आम जनता आज फुटपाथ में लगाकर और हर जगह अपने एक लाख से दो लाख रुपए कमाता है. ये
तर आपल्या आपल्यासोबत हे भाजपाने हे सगळे विषय सांगितले आहे विकासाचे. आम्ही आम्ही तुमच्याकडे येणार आहे.
मला म्हणायचं आहे सर की समृद्धी महामार्ग यांनी सांगितलं, तिथे गरीब लोक जातात का? ए? गरीब लोक जातात का? आम्हाला समृद्धी महामार्ग नको, आम्हाला शाळा पाहिजे. खाजगीकरण केलं, आमचे लहान मुलं कुठे जातील? शाळा विकायला लागली.
मी मी तुमच्याकडे मी परत मी परत एकदा येणार आहे. अतिशय महत्वाचा विषय, नाना पटोले प्रदेशाध्यक्ष भंडारा गोंदियावरून लढणार होते, पण ऐनवेळेस त्यांनी माघार घेतली. पडोळेंना आता उमेदवारी, नेमकं काय घडलं, काय काय घडलं नेमकं असं?
मी देतो. नाना पटोले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. त्यांना संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांना दौरे करायचा, फिरायचं आहे. नाना पटोले हे एक सीट शंभर टक्के निवडून आणणार आहे असा पक्षश्रेष्ठींना त्यांना आणि कार्यकर्त्याचा विश्वास आहे. म्हणून नाना पटोले आमच्या भविष्यातले काँग्रेसचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असल्यामुळं त्यांना खासदारकी निवडून, अरे नाना पटोले यांची जमानत जप्त करून निवडून येणार होते, पण सहा महिन्यानंतर पुन्हा जनतेवरती निवडणुकीची पाळी येऊ नये म्हणून आम्ही हे चांगला निवडून येणार उमेदवार दिलेले आहे.
दोन हजार एकोणीस ला काय झालं होतं? पोटनिवडणूक जिंकले होते, कुकडे साहेबच जिंकले होते तुमच्या बाजूला, पण त्या
त्यावेळेस प्रफुल्ल भाईंनी ही सीट मॅनेज केली होती. दोन हजार एकोणीसला बेडवर झोपलेले नाना पंचबुद्धीला तिकीट देणे म्हणजे दोन हजार चार पासून प्रफुल्ल पटेल हे भाजपचे एजंट म्हणून काम करत होते.
काय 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 म्हणणं?
मी कोणत्याच पक्षाचा कार्यकर्ता नाही.
हा बोला बोला सर्वसामान्य.
माझा विषय असा आहे, सरपंचांना मानधन मिळते, पोलीस पाटलांना मानधन मिळते, पण आम्ही रास्ताभाव दुकानदार आहोत. पूर्ण देशभरात फक्त आम्हाला तुटपुंजी कमिशनवर आम्हाला धान्य वाटावं लागते. हे आमच्याबरोबर इतकी समस्या आहे की आमच्यावर, आमच्या मुलाबाळावर उपासमारीची वेळ आली आहे. त्याकरता मायबाप सरकारने आमच्या रस्ताभाव दुकानदारासाठी काहीतरी योजना करावी आणि मूलभूत आम्हाला सुविधा द्यावे आणि मानधन द्यावे.
ते हे सर्वसामान्य नागरिकांचं म्हणणं आहे.
मोदी जी को वोट देने का सबसे बड़ा कारण है कांग्रेस का मैनिफेस्टो. इनके पास में छत्तीस दल के लोग हैं, इसमें से अभी तक उन लोगों ने ये नहीं पता कर पाया कि प्रधानमंत्री का उम्मीदवार कौन है इनका. अगर वो बताते।
विकास झाला, मेडिकल कॉलेज आलं, हे आलं, सगळं आलं, ते सांगत आहे. विकासाचा पाढा वाचला त्यांनी.
पाहिला, बहुत हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. मोदीजी जे बोलतात ते करत नाही. काँग्रेसच्या काळामध्ये साडेतीन चौदा गॅसचा सिलेंडर आता बा- बाराशे रुपये. माझ्या शेतकरी बांधवाला म्हणाले होते, दुगना भाव दूंगा, काँग्रेस शेतकरी बांध काँग्रेसच्या काळामध्ये सत्तावीस रुपयाला भाव होता, आता तोही भाव बीजेपीच्या काळामध्ये कमी आलेला आहे. पेट्रोल, डिझेल, महागाई. मणिपूरला हे म्हणतात ना मोदीजी महिलांची इज्जत करतात, मणिपूरला माझ्या आया बहिणीची अब्रू गेली तरी मोदी मन मोदीजी.
आता आपण आम्ही आम्ही तुमच्याकडे आम्ही तुमच्याकडे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये जातीय समीकरण पण अतिशय महत्वाचं आहे. तेली समाज असो किंवा कुणबी समाज अतिशय महत्वाचा आहे. ओबीसीचे प्रतिनिधी इथे आहेत.
जी.
काय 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 तुमचं म्हणणं आहे, काय मागणं आहे?
आमच्या या सर्व राजकीय नेत्यांना, मोदीजींना पण आमच्या हे म्हणणं आहे का जात ओबीसीची जातन्याय जनगणना करायला बीजेपी का घाबरते?
जातीय जनगणनेचा मुद्दा मांडला, काय तुम्ही आदिवासींचे प्रतिनिधी म्हणून इथे
बीजेपी का घाबरते?
मी सर्वात पहिले आदिवासी प्रतिनिधी म्हणून सांगू इच्छितो की भंडारा गोंदिया क्षेत्रामध्ये तुमसर, मोहाडी, सडक अर्जुनी, साकोली, पवनी या क्षेत्रामध्ये दोन ते तीन लाख मता मतं आदिवासी समाजाचे आहेत. परंतु माझे एक सहकारी यांनी इथे सांगितलं होतं काही वेळापूर्वी की आमच्या मोदीजींनी मान उंच केली आहे, पण त्यांनी मान खालावलेली आहे. या देशामध्ये आदिवासी समाजामध्ये जलजंगल म्हणून ओळखले जाते, परंतु यांच्या ज्या उज्ज्वला गॅस योजना आहे ज्याच्यामुळे आमच्या आदिवासी जंगलपाडामध्ये जी लेडीज राहत होती त्यांना जे उज्ज्वला गॅस योजनेचे यांना दिलं असेल, परंतु अकराशे बाराशे रुपयाचा हा सिलेंडर त्यांना घ्यावा लागतो.
प्रधानमंत्री मोदीजीने राष्ट्रपती ही आदिवासी महिलाची केलेली आहे, यांना माहित पाहिजे ही गोष्ट.
एक मिनिट, अभी आ, आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
आदिवासी महिलाला राष्ट्रपती बनवलं भाऊ.
बोला बोला बोला.
आता इथे काही लोकांनी बेरोजगारीचा मुद्दा उचलला. दोन हजार चौदा पूर्वी सर्व गव्हर्नमेंट एम्प्लॉई होते का? की सर्वच रोजगार, सर्वांना रोजगार होता का? जे या दहा वर्षातच बेरोजगार झाले का लोक? या दहा वर्षातच बेरोजगारी वाढली का?
बेरोजगारी वाढली आता दहा वर्षात, यापूर्वी बेरोजगारी वाढली नाही, थेट आरोप केलेला आहे.
याच्यामध्ये मोदींनी म्हटलं होतं की दोन करोड लोकांना रोजगार देणार. दोन करोड एकही कोणत्याच प्रकारची ह्या जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री आली नाही. याच्या कोणत्याच प्रकारची नाही. सर्वात मेन म्हणजे हे सरकार एस सी, एस टी आणि ओबीसी विरोधी आहे. याच्यामध्ये आज आमच्या
सर
हे म्हणत आहेत की यांनी स्कूल बंद केले, पण ज्या हे भाजपाचे कार्यकर्ते सर्व काँग्रेसनीच आलेल्या शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि आज अशी अवस्था आहे की आज त्या शाळा बंद पडलेल्या आहेत, पण हे एकही लोक बोलायला तयार बोलायला तयार नाहीत. आमचं हे म्हणणं आहे की नगराध्यक्ष असताना, खासदार असताना एकही विकास झालेला नाही. विकासाच्या नावावर जुमला आहे.
आम्ही तुमचे ऐकलं ना, तुमचे दोन प्रतिनिधी बोललेले आता.
मणिपुर में जो घटना हुई थी उस पे अब तक मोदी ने उस पे एक्शन नहीं लिए हैं. और और एक मुद्दा मैं ये बोलना चाहता हूँ चाहती हूँ कि घरकुल घरकुल बोलते हैं, घरकुल की योजना इंदिरा गांधी के कालों से घरकुल की योजना थी. घरकुल की योजना कल से और आज से मोदी के से अभी तक दो हज़ार चौबीस तक का मिशन, दो हज़ार चौबीस तक का.
आपण बघू शकतो हे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस आणि भाजपा दोन्ही प्रतिनिधी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताय. खरं तर प्रभावशाली नेते दोन्ही पक्षांकडे आहे, मात्र हा संपूर्ण प्रदेश विकासापासून अजून दूर राहिला हेही तेवढंच सत्य आहे. कौल चोवीस तासासाठी रत्नशील सातपुतेसह अमर काणे, भंडारा गोंदिया.